अभिजित भाई ये इसको पीछे चल बोल उसको हाँ
त्याच्यानंतर मी अशी साधारण माझी अर्जुन
हो हो
अरे बोल
त्याच्या
चारशे अर्जुन लावलाय दादा
ना मागे सारखं जा.
हा, तर लिंब आपला नेहमीचा लिंब तो पिंपळ वडला ते फार सगळं कव्हर करतं म्हणून मी लावत नाही.
हो हो
माझ्याकडे पिंपळाचे वन वनाच्या वन मी केलीत, म्हणजे सगळ्या माझ्या गाड्या विड्या ट्रॅक्टर विक्टर उभे राहतात ते वनाच्या
चाळीस स्पेसिस वड आहे ना दादा, आपण काय केलंय, जागा जास्त होती म्हणून वडवण केले दोनशे एकवीस वड केले.
हा, तुमचा पिंपरण तुमचं नांदरू.
हो. नांदूर पण लावलाय ना तुकाराम महाराजांचा आवडीचा, कारण इथले काही दुर्मिळ झाडं दाखवायचे आहेत आपल्याला.
हा
दादा, आपण इथे वीस प्रकारच्या वाटिका पण केल्या. सर्व धर्म ज्या वाटिका आहेत ना, सामाजिक वनीकरणाचा सिलेबस, पण त्याला आपण स्ट्रक्चर दिला ऑस्पिशियस.
ते खूप छान आहे
भारताचा एक एकरमध्ये औषधी वनस्पतींनी नकाशा काढून प्रत्येक राज्याचं राज्यवृक्ष राज्यपुष्प लावलंय. त्याच्यामध्ये त्रिगुणी वन केलंय, औषधी वनस्पती उद्यान केलंय, आर ई टी वन केलंय, रेअर, इंडेंजर आणि थ्रेटन.
खूप छान डेव्हलप झालं
आपल्याकडे इथं किती इंच पाऊस आहे?
चार पाचशे चांगला रिझल्ट मॅक्झिमम सहाशे सहा सहाशे पाचशे ते सहाशे
पाचशे इंच पाऊस आहे पण मागच्या वर्षी काय झालं?
मॅक्झिमम सहाशे सहाशेवर फार रेअर.
नाही पण ना, भाऊ सहाशे जरी सगळं अडवलं ना आपण
हे चोवीस इंच.
हा चारशे
मागच्या वर्षी काय झालं, पाऊस नव्हता, तर आता टँकर आहे ना, टँकरने आपल्याला करावं लागतंय आणि टँकरही वेळेवरती येत नाही.
हे बघ, आता पाणी कसं देत त्याची
टँकरनी टँकर किंवा ड्रिप ड्रिपनी देतो, पण ते टँकरनी देतो, म्हणजे टँकरचं पाणी येतं.
आणतो त्यांनी
इथे बोर बिअर लागत नाही.
इथं असं एस टी पी त्याचं पाणी इकडं फिरवलं असं टाका
ए मंगेश
जगामध्ये
महाराजांचं ते
निर्यात करत
ते आज्ञापत्र
महाराजांचं आज्ञापत्र
हो
ते याच्यातून दूरदृष्टी दिसती महाराजांची.
संदीप इकडे संदीप तू आणि कैलास.
त्या काळात झाडं वाचवण्याचे एवढे विशेष निकट नव्हते तरी
म्हणजे सर चार दादा, चारशे वर्षापूर्वी काय ग्लोबल वॉर्मिंग होतं, काय होतं पावणे पाचशे वर्षापूर्वी काय होतं, मला सांगा ना तुम्ही.
पावणे चारशे
या.
चला आगा घ्या, आगा घ्या.
या. ए आपला कैलास कुठे
ए चला ए चला लवकर नीचे बैठ जाओ बैठो नीचे चला खाली बसा पळस भरपूर
पळस पळस लावला पळस
पळस खूप लावलेले आहेत.
लावलाय दादा पळस लावलाय काळा काळा पळस पण लावलाय ए चला बसा खाली पटकन जनसहयोग
एका एकरात लाखेचे किडे पण आलेले लाखेचे या
तुम्ही तर सर्रास पळसाचेच रंग करायचे
या या
हो काढ काढ काढ.
thank you.